नमस्कार. महाराष्ट्रातून काही माणसं रशिया भेटीला चालली होती. प्रत्येकाला रशियात जाऊन काय करायचंय, काय बघायचंय यावर चर्चा चालली होती. त्यात दोन डॉक्टर होते. अर्थातच त्यांना तिथे शस्त्रक्रिया कशा होतात हे पाहायचं होतं. एक वकील होते, त्यांना न्यायालयाचे कामकाज कसं चाललंय हे पाहायचं होतं. एक पियानो वादक होते, त्यांना संगीत ऐकायचं होतं. आणखीही एक होते, ते म्हणाले, मला रशियातली माणसं पाहायची आहेत, त्यासाठी मला फक्त या देशात फुटपाथवर भटकायचंय. रशियातील पर्यटन स्थळ नव्हे तर तिथला माणूस बघायला उत्सुक असणारी ही व्यक्ती कोण असेल, काही अंदाज बांधता येतोय? ही व्यक्ती म्हणजे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ रशियात पोहोचले त्याआधी या मराठी साहित्यिकाची लेखणी तिथे पोहोचली होती. फकीरा, सुलतान, चित्रा या त्यांच्या कथा कादंबऱ्या रशियन भाषेत अनुवादित झाल्या होत्या. ह्या लेखकाला ऐकायला लोक गर्दी करत होते आणि रशियन भाषा येत नसल्यामुळे अण्णाभाऊ दुभाषाच्या मदतीने भाषण करत होते. आणि काय सांगत होते? ते सांगत होते, कदाचित मराठीत होणारे हे भाषण ऐकण्याची तुमच्यावर ही पहिलीच वेळ असावी, परंतु भारतात महाराष्ट्र हे एक राज्य आहे, ज्या राज्यात 3.5 कोटी लोक marathi बोलतात. ती माणसं तुमच्यासारखी नेक आणि झुंजार आहेत. तुमचा अफनासी भारतात आला होता तेव्हा त्याचं पहिलं पाऊल माझ्या marathi धरणीवर महाराष्ट्र राज्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातृभूमीत पडलं होतं. त्या राज्याच्या मराठीत मी बोलतोय. आज marathi भाषेविषयी आपण नुसती चर्चा करतो, पण मराठीविषयी ही अशी गौरवाची भावना आपल्या मनात आहे का याचा आधी विचार करायला हवा. आपल्या marathi भाषेविषयी हे गौरवाचे उद्गार रशियात काढणारे अण्णाभाऊ साठे आज marathi माणसाला किती आठवतात, हाही प्रश्न आहेच. त्यांच्या फकीराची आज कितवी आवृत्ती विकली जाते ठाऊक नाही, पण जो जो फकीरा वाचतो तो अगदी भारावून जातो. फकीरासारखा नायक दुसरा नाही. रॉबिनहुड देखील त्याच्या पुढे फिका पडतो. परिस्थितीने डाकू बनलेला फकीरा खरा क्रांतिकारी होता. ब्रिटिशांविरुद्ध त्याचं युद्ध कसं महान होतं हे फकीरा वाचल्याशिवाय कळत नाही. या फकीरा कादंबरीच्या प्रस्तावनेत अण्णाभाऊ आपण ही कादंबरी का लिहिली, फकीरा त्यांना कसा भेटला हे सांगतात. तो मजकूर वाचूनही अंगावर काटा येतो. प्रत्येक लेखक आपल्या पुस्तकाच्या सुरुवातीला चार शब्द लिहितोच, पण हे इतकं विलक्षण काही अण्णाभाऊ साठे सोडून दुसऱ्या कोणी लिहिलं असेल असं काही वाटत नाही. ऐका, बघूया ते काय लिहितात. ज्यांच्याविषयी मी लिहितो ती माझी माणसं असतात.
हा फकीरा ही माझाच होता. जे साकार नाही त्याला आकार देण्याचं सामर्थ्य माझ्या ठाई नाही. जे पाहिलं, अनुभवलं, ऐकलं तेच मी लिहिलं आहे. त्यातूनच हा फकीरा निर्माण झाला आहे. फकीराचे विखुरलेले कर्तृत्व एकत्र करून मी हा इमला बांधला इतकेच. आणि त्याचंही एक कारण आहे. ते असं की जेव्हा फकीराची भयंकर घोडदौड सुरू होती तेव्हा मी पाळण्यात आराम करीत होतो. हो, फकीरा माझा मामा. ज्या भर मध्यरात्रीला तो घोड्यावर मान टाकून भरधाव धावत आला तेव्हा त्यानं इंग्रजांचा खजिना लुटला होता. दारात त्यानं माझ्या वडिलांना हाक मारली, पण ते घरी नव्हते. म्हणून आत्या पुढे आली आणि तिनंच त्याला माझ्या जन्माची वार्ता सांगितली. ती ऐकल्यावर त्यानं ओटीतून 2 ओंजळी सुरती रुपये आत्याच्या ओटीत ओतले आणि बाळ बाळंतिणीची काळजी घ्या असं म्हणून तो घोड्याला टाच मारून निघून गेला. तो आत्मसमर्पणाची वाट चालायला गेला होता, कधीही परत न येण्यासाठी. पण पाळण्यातल्या मला काय कळणार होतं? माझी आणि फकीराची ही अशी पहिली आणि शेवटची भेट. मला हे सारं नंतर फार उशिरा समजलं. ज्या तलवारीच्या धारेनं त्याने इंग्रज अधिकारी बाबर खानला जागोजाग नडवलं, अडवलं, ती तलवार मी मोठं झाल्यानंतर पाहिली. आईनं मोठं झाल्यानंतर सांगितलं की मी पहिली बाळगुटी इंग्रजी खजिन्यातील लुटीच्या पैशांनी खाल्ली होती. तो माझ्यावर सुरती पैशांच्या 2 मुठी उधळून गेला होता हे मी कसं विसरणार? सरकारी खजिना लुटून केलेले उपकार कसे फेडणार याचा मी विचार करीत होतो. अखेर ज्ञानेशांची, तुकारामांची, कोट्यावधी मराठी जनांची जी मराठी भाषा, तिचं भांडार लुटून फकीरावर उधळून त्या 2 ओंजळींची परतफेड करण्याचा मी प्रयत्न केलाय. हेतू एवढाच की जो उपेक्षित होता, अंधारात होता, तो प्रकाशात यावा. त्यानं महाराष्ट्र शारदेच्या मंदिरात चिरंतन उभं राहावं. अण्णाभाऊ साठे यांनी आपली प्रतिज्ञा खरी केली आणि फकीरा अजरामर झाला. पण हे सगळं सहज घडलं का? सोपं होतं का? तर अजिबात नाही. ज्याच्या कादंबऱ्यांचा अनुवाद रशियन, जर्मन अशा अनेक परदेशी भाषांमध्ये, अनेक भारतीय भाषांमध्ये झाला, आजही रशिया ज्याला विसरली नाही, 2022 मध्ये मॉस्कोमध्ये त्यांचा पुतळा उभारण्यात आला. अशा या महान लेखकाचं शिक्षण किती झालं असेल? तर 1.5 दिवसाची शाळा.
तसाही त्यांना शाळेत प्रवेश नव्हताच, कारण ते ज्या मांग समाजातून येत तो गुन्हेगारांचा समाज असा ठपका ब्रिटिशांनी पाडलेला. अशात वर्गाबाहेर बसून शिकायचं, त्यात शिक्षकांनी त्यांचा अपमान केला. तेव्हा त्या लहान वयात त्यांनी प्रतिज्ञा केली की मी तुमच्यासारखं लिहायला वाचायला शिकेन, मी लिहिलेलं तुमची मुलं शाळेत वाचतील. आणि त्यांनी ही आपली प्रतिज्ञा खरी केली आणि शाळेत न जाता एका नातेवाईकाकडे फक्त वाचायला शिकले. पुढचं सगळं शिक्षण स्वतः पुस्तकं वाचून त्यांनी केलं. तीही हाताला येतील ती पुस्तकं बरं का, कधी धार्मिक ग्रंथ तर कधी कम्युनिस्ट विचारधारेची पुस्तकं. हा असा चमत्कार आपल्या देशात झाला ह्याचं खरं तर आपण सगळ्यांनी किती कौतुक करायला हवं नाही का? महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुला मुलीला अण्णाभाऊ साठेंची गोष्ट ठाऊक असायला हवी. शाळेत न गेलेला हा लेखक 35 कादंबऱ्या, 13 कथासंग्रह, माझा रशियाचा प्रवास सारखं प्रवास वर्णन लिहितो. थोर मराठी शाहिरी परंपरेला त्यांनी आधुनिक लोकनाट्याचं रूप दिलं. त्यांचा शाहीर अन्यायाविरुद्ध दंड थोपटून उभा राहिला. बंगालमध्ये 1942 मध्ये भीषण दुष्काळ पडला, लाखो भूकबळी जाऊ लागले. मुंबईत इप्टा या कलावंतांच्या संघटनेतील कलाकारांनी एकत्र येऊन मदत निधी उभा करायचं ठरवलं. कोण कोण कलाकार होते माहितीये? कवी गीतकार शैलेंद्र, बलराज सहानी, भीष्म सहानी, सुप्रसिद्ध कलाकार ए.के. हंगल आणि या सगळ्यांबरोबर अवघे 22-23 वर्षांचे पण आपल्या तेजस्वी पोवाड्यांनी, कवनांनी लोकांना वेड लावणारे शाहीर अण्णाभाऊ साठे. अण्णांनी मुंबईचं जे शाहिरी वर्णन केलं ते पाहिलं तरीही त्यांचं श्रेष्ठत्व लक्षात येतं. majhi maina gavakade rahili, माझ्या जीवाची होते या काहिली.
हे गीत माहीत नाही.
असा मराठी माणूस शोधून काढावा लागेल. आज मुंबईसह महाराष्ट्र साकार झालेला दिसतो, त्यासाठी अनेकांचं योगदान आहे. त्यात सिंहाचा वाटा अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीचा आहे, हे त्रिवार सत्य आपल्याला मान्य करावंच लागेल. ही मुंबई यंत्रांची, तंत्रांची, जगणाऱ्यांची, मरणाऱ्यांची, शेंडीची, दाढीची, हडसनच्या गाडीची, नायलॉनच्या आणि जॉर्जेटच्या तलम साडीची, बुटांच्या जोडीची, पुस्तकांच्या थडीची, माडीवर माडी हिरव्या माडीची, पैदास इथे भलतीच चोरांची, ऐतखाऊंची, शिरजोरांची, हरामखोरांची, भांडवलदारांची, या मुंबईत गर्दी बेकारांची, त्यात भरती झाली माझी एकाची, मढ्यावर पडावी मूठभर माती, तशी गत झाली आमची.
शाहीर अमर शेख, शाहीर गवाणकर आणि शाहीर अण्णाभाऊ साठे या त्रिमूर्तींच्या आठवणी जागवताना कवी विंदा करंदीकरांनी असं लिहिलं आहे की ते तिघही त्या काळात अशा तेजाने तळपत होते की त्यांच्या अंगाला हात लावला तरी आपण भाजून निघू असं वाटायचं. जग बदल घालूनी घाव सांगून गेले मला भीमराव, हे अण्णाभाऊंचे शब्द. पण त्यांच्या लेखणीने जरी अन्यायाचा प्रतिकार केला तरी त्यांना घाव घालायचा होता तो दुष्ट प्रवृत्तीवर आणि नवीन महाराष्ट्र त्यांना निर्माण करायचा होता. समाजाने त्यांना दुःख आणि उपेक्षा देऊनही त्यांनी कधीच कोणाचा द्वेष केला नाही. त्यांच्या मनातील करुणा कधीही आटली नाही. फकीरा या कादंबरीला वि. स. खांडेकरांनी प्रस्तावना लिहिली आहे. ती लिहिताना त्यांनी अगदी प्रामाणिक कबुली दिली आहे. कशी, ऐकूया. माझ्यासारखे पांढरपेशे लेखक घराच्या खिडकीतून किंवा गच्चीत टाकलेल्या आराम खुर्चीतून बाहेरचं जीवन अनुभवतात. तसं अण्णाभाऊंचं नाही. या थरातच त्यांचा जन्म झाला. टीप कागद जसा झटकन ओली अक्षरं टिपतो त्याप्रमाणे लहानपणापासून खेडेगावातील दलितांच्या आयुष्यातील आसवं अण्णाभाऊंच्या कलावंत मनात टिपून घेतली आहेत. नुसती आसवच नाहीत तर त्यांच्या आशा आकांक्षा, त्यांचे राग लोभ सारं काही त्यांनी आत्मसात केलं आहे. या साऱ्या अनुभवातून त्यांच्या कथा निर्माण झालेल्या आहेत. त्यांच्या साहित्यात माणसांचे इतके नमुने वाचायला मिळतात की आपण खरंच थक्क होऊन जातो. स्मशानातलं सोनं ही त्यांची कथा जर वाचली नाही तर marathi वाचक म्हणून आपण कमी पडलो अशी कबुली द्यायला लागेल. आज मुंबई लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह नव्या दिमाखाने उभं आहे. तिथे अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतीचं जतन केलेलं दिसतं. पानिपतकार कादंबरीकार म्हणून प्रसिद्ध असणारे लेखक विश्वास पाटील यांनी अण्णाभाऊंची दर्दभरी दास्तान नावाचे सुंदर पुस्तक लिहिलेले आहे. त्यात त्यांनी अण्णांच्या जीवनाचाच नव्हे तर त्यांच्या साहित्याचाही सुरेख परिचय करून दिला आहे. हे पुस्तक तुम्ही सगळ्यांनी आवर्जून वाचा. अण्णाभाऊंचे बंधू शंकर साठे यांनी माझा भाऊ अण्णाभाऊ या नावाचं एक आठवणींचं पुस्तक लिहिलं आहे. तेही आवर्जून वाचावं. 19 जुलै 1969 या दिवशी मुंबई टिळा लाविते मी रक्ताचा हा चित्रपट प्रदर्शित झाला. अण्णाभाऊ साठे यांच्या आवडी या कादंबरीवर तो आधारित होता. त्यांच्या वैजयंता, फकीरा या कादंबऱ्यांवर आधारित चित्रपटही प्रसिद्ध झाले होते. पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे याच दिवशी म्हणजे 19 जुलै 1969ला वयाच्या अवघ्या 49व्या वर्षी अण्णाभाऊ साठे यांनी या जगाचा निरोप घेतला.
1 ऑगस्ट हा त्यांचा जयंती दिवस. 19 जुलै ते 1 ऑगस्ट या कालावधीत त्यांचं साहित्य वाचणं आणि मराठीत हा असा अवलिया साहित्यिक होऊन गेला याचा अधिकाधिक प्रचार करणं हीच त्यांना खऱ्या अर्थाने आदरांजली ठरेल, नाही का? अण्णाभाऊंनी लिहिलेली आणि अण्णाभाऊंवर लिहिलेली अशी पुस्तकं जरूर वाचा आणि नवीन पिढीपर्यंतही नक्की पोहोचवा. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे प्रतिक्रियेमध्ये सुद्धा सांगा. madhura welankar satam ही आमची यूट्यूब वाहिनी, तिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचे सभासद व्हा, अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Incredible marathi तुम्ही सगळे पाहताच, Eternal marathi पाहायला सुद्धा सुरुवात केली असेल अशी मी आशा व्यक्त करते. पण मधुरव बोरुते ब्लॉग हे आमचं नाटक तुम्ही पाहिलं आहे का? डॉक्टर समीरा गुजर जोशी हिने संशोधन केलेलं आणि संहिता लिहिलेलं आणि मी निर्मिती आणि दिग्दर्शन केलेलं मधुरव बोरुते ब्लॉग हे नाटक. marathi भाषेचा जन्म कसा झाला, 2000 वर्षांचा मराठीचा प्रवास हे आम्ही रंजक पद्धतीने तुमच्यासमोर मांडत असतो. मी, आकांक्षा गाडे, आशिष गाडे आम्ही मिळून हा प्रयोग तुमच्यासमोर सादर करत असतो. आता या आमच्या नाटकाचा 50वा प्रयोग बांद्रा म्हणजे वांद्रे किंवा बांद्रा इथे NMACC म्हणजे नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटर इथल्या स्टुडिओ या विभागामध्ये सादर होणार आहे 18 जुलैला रात्री 8 वाजता. बुकमाय शो या साईटवर किंवा NMACCच्या साईटवर तुम्हाला याचं तिकीट म्हणजेच प्रवेशपत्रिका नोंदवता येईल. कसं तर तिथे तुम्हाला आसन व्यवस्था दिसत नाही, परंतु तुम्ही तुमचं तिकीट तिथे नोंदवू शकता आणि फर्स्ट कम फर्स्ट म्हणजे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या पद्धतीने तुम्हाला तिथे आत सोडलं जातं. 8चा प्रयोग आहे, 7:30 पर्यंत पोहोचला तर पुढची जागा मिळू शकते आणि 200 आसन व्यवस्था आहे आणि सगळ्यांना व्यवस्थित दिसतं. त्यामुळे लवकरात लवकर तुमचं तिकीट नोंदवा, कारण marathi भाषेचा अभिमान असतो, कौतुक असतं. आता कुठे कुठे आपण सक्तीचा विषय पाहतोय, पण आपल्या भाषेविषयी जर आसक्ती निर्माण करायची असेल, आपली भाषा पुढे पोहोचवायची असेल आणि आपल्या marathi भाषेला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला marathi भाषेची ओळख व्हायला हवी आणि ती ओळख होण्यासाठी हा प्रयोग बघायला नक्की या. 50वा प्रयोग आहे, खास प्रयोग आहे, तुमच्या सगळ्यांची वाट बघतो आहोत. नक्की या आणि श्रीमंत व्हा.